शेतकरी मित्रांनो, सध्या आपण उडीद मुगाच्या शेतामध्ये आणि तुम्ही बघू शकता, तुमच्या उडीद किंवा मूग पिकाला जर असे त्याच्यावरती पांढरे डाग पडले असेल, जर पांढरे त्या ठिकाणी बुरशीची वाढ झाली असेल, तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आपल्या उडीद किंवा मुगा पिकावरील दह्या रोग. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्यासुद्धा उडीद पिकावर किंवा मूग पिकावर जर अशा पद्धतीने जर दह्याचा प्रादुर्भाव झाला असेल, तर त्या ठिकाणी आपण कुठली फवारणी केली पाहिजे या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता ह्या दह्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही जे काय मार्केटमध्ये हेक्झाकोनाझोल नावाचा जो काय मॉलिक्युल येतो, तो तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 35 ml या प्रमाणात फवारणी करू शकता. आणि मार्केटमध्ये टाटा कंपनीचं कॉन्टॉप प्लस या नावाने उपलब्ध आहे. किंवा त्या ठिकाणी तुम्ही ॲक्झिस्टोटॉपिन प्लस टेबुकोनाझोल हा जो काय मॉलिक्युल येतो, म्हणजेच आदामा कंपनीचं कस्टोडिया, हे सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी 25 ते 30 ml या प्रमाणात फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.